नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये आदिनाथ कोठारे यांचा 'पाणी' या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट पंचवीस पुरस्कार या सिनेमाला मिळालेले आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. पाणी हा आदिनाथ कोठारे दिग्दर्शित चित्रपट मराठवाड्याच्या जलदूत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हनुमंत केंद्रे यांच्या जीवनावर आधारित चित्रपट आहे. हा केवळ एक बायोपिक नसून समाजाला पाण्याचे महत्त्व पटवून देणारा एक सशक्त आणि संवेदनशील चित्रपट आहे. पाणीने आजवर राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कार, विविध पुरस्कार सोहळ्यामध्ये पंचवीस मानाचे पुरस्कार पटकावलेले आहे. यामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट आणि सर्वोत्कृष्ट दिग्दर्शन अशी प्रमुख विभागाचा समावेश आहे. या यशामुळे पाणी हा चित्रपट वर्षातील सर्वात अधिक चर्चेत असलेला मराठी चित्रपट ठरलेला आहे. पाणी चित्रपट प्रदर्शित होण्यापूर्वीच या चित्रपटाला पर्यावरण संरक्षण संरक्षणावरील सर्वोत्कृष्ट फीचर फिल्मसाठी सहासष्टाव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार देण्यात आला, तर न्यूयॉर्क फिल्म फेस्टिवलमध्ये आदिनाथ कोठारे याला सर्वोत्कृष्ट कलाकाराचा पुरस्कार मिळाला. नुकताच झालेल्या फिल्मफेअर पुरस्कार सोहळ्यात पाणीला सर्वोत्कृष्ट चित्रपट, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शन, सर्वोत्कृष्ट पटकथा, सर्वोत्कृष्ट संकलन, सर्वोत्कृष्ट साऊंड डिझाईन, सर्वोत्कृष्ट बॅकग्राऊंड स्कोअर या विभागात पुरस्कार मिळाले. झी चित्र पुरस्कार सोहळ्यात सर्वोत्कृष्ट चित्रपट, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शन, सर्वोत्कृष्ट पटकथा, सर्वोत्कृष्ट गीतकार, सर्वोत्कृष्ट ध्वनिमुद्रण, सर्वोत्कृष्ट संगीत, तर रेडिओ सिटीने अवॉर्ड मराठी सीझन आठमध्ये सर्वोत्कृष्ट गायन, सर्वोत्कृष्ट चित्रपट हे पुरस्कार पटकावले आहे. तर माटा सन्मानमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शन, सर्वोत्कृष्ट पटकथा, सर्वोत्कृष्ट संगीत, सर्वोत्कृष्ट गीतकार असे पुरस्कार प्राप्त झालेले आहे. N D T V Marathi अवॉर्डमध्ये पाणीने सर्वोत्कृष्ट चित्रपट, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शन, सर्वोत्कृष्ट कथा, सर्वोत्कृष्ट संकलन विभागात बाजी मारली आहे. दिग्दर्शक आदिनाथ कोठारेने भावना व्यक्त करत म्हणाला, या यशाचे श्रेय संपूर्ण टीम आणि प्रेक्षकांना जाते. प्रेक्षकांनी आम्हाला जे प्रेम दिले आहे त्याबद्दल मी मनापासून आभारी आहे. नेहा बडजात्या, प्रियंका चोप्रा जॉन्सन, डॉक्टर मधु चोपडा, सिद्धार्थ चोपडा यांचे मनापासून धन्यवाद. त्यांच्यामुळे आज हे शक्य होऊ शकले.
ज्यांना 'पाणी' चित्रपटगृहात पाहण्याची संधी मिळाली नाही, त्यांच्यासाठी हा चित्रपट आता ॲमेझॉन प्राईमवर मराठीसह हिंदी भाषेतही उपलब्ध आहे. सामाजिक विषयावर आधारित असला तरी या चित्रपटात मनोरंजन, संगीत आणि उत्तम अभिनयाची त्रिवेणी अनुभवता येणार आहे. आदिनाथ कोठारे दिग्दर्शित 'पाणी' चित्रपटात आदिनाथ कोठारे, Rucha Vaidya, सुबोध भावे, रणजित कपूर, किशोर कदम, नितीन दीक्षित, सचिन गोस्वामी, मोहनाबाई, श्रीपाद जोशी, विकास पांडुरंग पाटील अशी तगडी स्टारकास्ट आहे. या चित्रपटाची कथा नितीन दीक्षित आणि आदिनाथ कोठारे यांची असून नेहा बडजात्या, दिवंगत रजत बडजात्या, प्रियंका चोप्रा जॉन्सन, डॉ. मधु चोप्रा या चित्रपटाचे निर्माते आहे. तर महेश कोठारे, सिद्धार्थ चोप्रा या चित्रपटाचे सहयोगी निर्माते आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये आदिनाथ कोठारे यांचा 'पाणी' या चित्रपटाला सर्वोत्कृष्ट पंचवीस पुरस्कार या सिनेमाला मिळालेले आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. पाणी हा आदिनाथ कोठारे दिग्दर्शित चित्रपट मराठवाड्याच्या जलदूत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या हनुमंत केंद्रे यांच्या जीवनावर आधारित चित्रपट आहे. हा केवळ एक बायोपिक नसून समाजाला पाण्याचे महत्त्व पटवून देणारा एक सशक्त आणि संवेदनशील चित्रपट आहे. पाणीने आजवर राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कार, विविध पुरस्कार सोहळ्यामध्ये पंचवीस मानाचे पुरस्कार पटकावलेले आहे. यामध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट आणि सर्वोत्कृष्ट दिग्दर्शन अशी प्रमुख विभागाचा समावेश आहे. या यशामुळे पाणी हा चित्रपट वर्षातील सर्वात अधिक चर्चेत असलेला मराठी चित्रपट ठरलेला आहे. पाणी चित्रपट प्रदर्शित होण्यापूर्वीच या चित्रपटाला पर्यावरण संरक्षण संरक्षणावरील सर्वोत्कृष्ट फीचर फिल्मसाठी सहासष्टाव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार देण्यात आला. तर न्यूयॉर्क फिल्म फेस्टिवलमध्ये आदिनाथ कोठारे याला सर्वोत्कृष्ट कलाकाराचा पुरस्कार मिळाला. नुकताच झालेल्या फिल्मफेअर पुरस्कार सोहळ्यात पाणीला सर्वोत्कृष्ट चित्रपट, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शन, सर्वोत्कृष्ट पटकथा, सर्वोत्कृष्ट संकलन, सर्वोत्कृष्ट साऊंड डिझाईन, सर्वोत्कृष्ट बॅकग्राऊंड स्कोअर या विभागात पुरस्कार मिळाले. झी चित्र पुरस्कार सोहळ्यात सर्वोत्कृष्ट चित्रपट, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शन, सर्वोत्कृष्ट पटकथा, सर्वोत्कृष्ट गीतकार, सर्वोत्कृष्ट ध्वनिमुद्रण, सर्वोत्कृष्ट संगीत, तर रेडिओ सिटीने अवॉर्ड मराठी सीझन आठमध्ये सर्वोत्कृष्ट गायन, सर्वोत्कृष्ट चित्रपट हे पुरस्कार पटकावले आहे. तर माटा सन्मानमध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपट, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शन, सर्वोत्कृष्ट पटकथा, सर्वोत्कृष्ट संगीत, सर्वोत्कृष्ट गीतकार असे पुरस्कार प्राप्त झालेले आहे. N D T V Marathi अवॉर्डमध्ये पाणीने सर्वोत्कृष्ट चित्रपट, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शन, सर्वोत्कृष्ट कथा, सर्वोत्कृष्ट संकलन विभागात बाजी मारली आहे. दिग्दर्शक आदिनाथ कोठारेने भावना व्यक्त करत म्हणाला, या यशाचे श्रेय संपूर्ण टीम आणि प्रेक्षकांना जाते. प्रेक्षकांनी आम्हाला जे प्रेम दिले आहे त्याबद्दल मी मनापासून आभारी आहे. नेहा बडजात्या, प्रियंका चोप्रा जॉन्सन, डॉक्टर मधु चोपडा, सिद्धार्थ चोपडा यांचे मनापासून धन्यवाद. त्यांच्यामुळे आज हे शक्य होऊ शकले. ज्यांना पाणी चित्रपटगृहात पाहण्याची संधी मिळाली नाही त्यांच्यासाठी हा चित्रपट आता ॲमेझॉन प्राईमवर मराठीसह हिंदी भाषेतही उपलब्ध आहे. सामाजिक विषयावर आधारित असला तरी या चित्रपटात मनोरंजन, संगीत आणि उत्तम अभिनयाची त्रिवेणी अनुभवता येणार आहे. आदिनाथ कोठारे दिग्दर्शित पाणी चित्रपटात आदिनाथ कोठारे, Rucha Vaidya, सुबोध भावे, रणजित कपूर, किशोर कदम, नितीन दीक्षित, सचिन गोस्वामी, मोहनाबाई, श्रीपाद जोशी, विकास पांडुरंग पाटील अशी तगडी स्टारकास्ट आहे. या चित्रपटाची कथा नितीन दीक्षित आणि आदिनाथ कोठारे यांची असून नेहा बडजात्या, दिवंगत रजत बडजात्या, प्रियंका चोप्रा जॉन्सन, डॉक्टर मधु चोपडा या चित्रपटाचे निर्माते आहे. तर महेश कोठारे, सिद्धार्थ चोपडा या चित्रपटाचे सहयोगी निर्माते आहे.